ही भूमिका मी साकारतोय सगळ्यांबरोबर मिळून मिसळून राहणारा म्हणजे असं पात्र साकारतोय बात है, तुला खूप खूप शुभेच्छा त्यासोबतच विवेक सांगळे खर तर देवी मला वाटतं तुझ्या आयुष्यातली पहिली मालिका तुझं पहिलं पाऊल ह्या क्षेत्रातलं तू स्टार प्रवाहासोबत टाकलं होतं आणि आता आठ वर्षांनी म्हणजे सप्तपदी पूर्ण करूनच परत आलास तू तर तुला पण तुझ्या या मालिकेसाठी खूप शुभेच्छा पण तू काय सांगशील तुझ्या कॅरेक्टर बद्दल तुझ्या रोल बद्दल बेसिकली खूप छान वाटतंय आठ जसं तू म्हणालीस तसं दोन हजार चौदा साली माझी पहिली मालिका आली होती देवयानी जिथून मी या मालिका विश्वात पहिल्यांदा पदार्पण केलं होतं आणि खूप छान वाटलं होतं मला पहिल्यांदा एक विवेक सांगलेला एक वेगळी ओळख मिळाली होती स्टार प्रवाहामुळे हो आणि आज पुन्हा एकदा आठ वर्षांनी दोन वर्ष मालिका चालली दोन हजार सोळा नंतर आता दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा स्टार प्रवाहासोबत काम करण्याची मला संधी मिळाली आहे सेवन सेन्स मीडियासोबत काम करण्याची संधी मिळाली आहे सो मी स्वतःला खूप लकी समजतोय कारण मला आजही आठवतं की तेव्हाच स्टार प्रवाह आणि आत्ताचा स्टार प्रवाह थ्री सिक्स्टी डिग्रीचा बदल आहे आत्ता पाचशे सहाशेच्या जी आर पीमध्ये चॅनल आहे आणि अशा चॅनलसोबत प्रत्येक कलाकाराला काम करण्याची इच्छा असते सो ती इच्छा आज माझी पूर्ण झाली त्यासाठी स्टार प्रवाहाचे खरंच मनापासून आभार आणि ओ... खूप छान शूट करतोय आम्ही गेले दोन तीन महिने सेटवर असं अजिबात आम्हाला वाटत नाही आहे की आम्ही कुठे बाहेर जातोय किंवा एक नवीन एक सवय झालेली असते आधीच्या सेटची दोन तीन वर्ष काम करून पुन्हा एक नवीन लोकांसोबत काम करायचं असतं सगळ्यांशी जुळवून घ्यायचं असतं पण इथे अजिबात असं वाटत नाहीये आणि त्यामुळे ना काम करताना तो खूप इझी येतोय खूप छान गिव्हन टेक होते आर्टिस्ट क्वार्टिस एवढे खूप छान मिळाले आहेत त्यामुळे सीन्स करताना खूप मजा येते जेव्हा बेसिकली खूप लवी नवी आहे लाईफ एन्जॉय कर लाईफचा एकच फंड आहे की लाईफ खूप छान एन्जॉय करायचं सगळ्यांवर प्रेम करायचं मजा मस्ती करायची हे सध्याच कॅरेक्टर आहे जीवाचं सुरुवातीच्या काही दिवसांचं म्हणू किंवा दोन तीन महिन्यांचं म्हणूयात आपण आणि त्यानंतरचा जीवा सो so, कॅरेक्टर हे कॅरेक्टर घेतानासुद्धा मला ती खूप एक्साइटमेंट होती जेव्हा शशांक सरांनी मला हे कॅरेक्टर सांगितलं होतं तर इथे ॲज अन ॲक्टर खूप काही गोष्टी परफॉर्म करण्यासारख्या आहेत आणि खूप छान वाटतं आहे मला त्या जीवावरती काम करताना त्या कॅरेक्टरवर काम करताना आय होप ते लोकांनाही तितकंच आवडेल आणि आमचा शो जो की आता सोळा तारखेपासून येतोय सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता सो मी तुमच्या मार्फत सगळ्या महाराष्ट्राला महाराष्ट्र स्टार प्रभाव वाहिनी दुबई अमेरिकेमध्येही पाहिली जाते सो सगळ्या आमचा रसिक प्रेक्षक रसिक प्रेक्षकांना मी विनंती करतोय की प्लीज येत्या सोळा तारखेपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता आमची मालिका पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम आपल्या लाडक्या स्टार प्रभाव वाहिनीवरती थँक्यू सो मच क्या ठरवून दिलेल्या वाक्य त्यांनी किती छान तोंडपाठ केलं मला सांगा संध्याकाळी सांग हे, सांग हे, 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 हे आता पुढचे पाच वर्ष मी रहा। रहा। हो, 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 <laughs> है। है। इतकी छान म्हणजे तुला खात्री आहे की डेफिनेटली ह्या मालिकेचे अनेक एपिसोड होणार आहे दोन हजार तर माझ्या डोक्यात आहेत आता पुढचं सरांवरती सतीश बरोबर आणि आता ठिपक्यांची रांगोळी जिने फारच छान रंगवली कलाकारांच्या मनापर्यंत ते रंग उधळले आणि आता फायनली यु नो हो आता परत एकदा एका नवीन मालिकेत दिसणारी आपली सगळ्यांची लाडकी ज्ञानदा रामतीर्थकर देखील इथे आहे ज्ञानदा काय सांगशील बोलशील तू ह्या तुझ्या मालिकेबद्दल स्टार प्रवाहाशी जे ऋणानुबंध बांधले गेले त्याबद्दल काय बोलशील स्टार प्रवाह माझ्यासाठी हो, एक खळवा खूप आहे हो कारण इतके वर्ष मी ह्या इंडस्ट्रीत काम करते पण प्रत्येक कलाकाराला एक ओळख निर्माण करायची असते आणि आ, तसा प्रोजेक्ट आपल्या नशिबी यावा किंवा तसं पात्र आपल्या नशिबी यावं अशी प्रत्येकाची इच्छा असते ती इच्छा स्टार प्रवाहाच्या मार्फत अप्पूने पूर्ण केली होती अप्पू माझ्या वाट्याला आली आणि अप्पू म्हणून एक ओळख मला मिळाली आणि त्याच टीमबरोबर त्याच चॅनलबरोबर स्टार प्रवाहाबरोबर मी परत एकदा एक नवीन मालिका घेऊन येते लग्नानंतर होईलच प्रेम त्यामुळे मी प्रचंड खुश आहे आणि ह्यामध्ये माझे सहकलाकार आणि माझी लाडकी ताई आमचं नातं तुम्हाला दिसणारच आहे ह्या मालिकेमध्ये आणि मला ज्यांनी ही संधी दिली ते म्हणजे शशांक सर ते समोर बसलेच आहेत सो त्यांना मनापासून आभार की तुम्ही मला काव्या आ, हे पात्र साकारायला संधी दिलेली आहे आणि आता फक्त हीच प्रार्थना आहे की काव्या नंदिनी जिवा पार्थ आणि आमचं एकमेकांशी जे नातं आहे ते आणि आमची मालिका ही प्रेक्षकांना आवडो आणि आज ह्या मुंबईच्या अथांग समुद्रात आपण आहोत आणि तसंच अथांग प्रेम ऑडियन्स आमच्या मालिकेला मिळो आणि स्टार प्रवाहाला मिळो हीच सदिच्छा आहे आणि काव्याबद्दल सांगायचं झालं तर काव्या मुळातच खूप आ, आ, करिअर ओरिएंटेड आहे पण तितकीच हळवी पण आहे आणि तिच्या आयुष्यातली एक सगळ्यात मोठी हळवी बाजू किंवा तिचं प्रेम खरं तर तिची ताई आहे तिच्या ताईवर तिचं खूप प्रेम आहे सो ह्या बहिणींचंही नाव ऑलरेडी <laughs> सुरू झाली आहे ना। ना। नाव म्हणजे विचार कर हा जो ताईने माझा हात पकडला आहे आत्ता तो तसाच असणार तसा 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 आहे पुढचे आता विवेक जसा म्हणाला तसा पाच सहा वर्ष आणि तसाच सपोर्ट नंदिनीताईचा काव्यालाही आहे आणि तसाच मृणालाही ज्ञानदाला देते आहे याचा मला खूप आनंद आहे आणि काव्या साकारताना खूप मजा येते ह्या सगळ्या कलाकारांबरोबर काम करताना खूप मजा येते आणि जो प्रॅक्टिकॅलिटी आणि इमोशनल मूडचा बॅलन्स जो आहे काव्याचा आ, तो साकारताना मला खूप मजा येते आता आय होप आमची मालिका सगळ्यांना आवडेल हो पण तू तशी आहेस कारण मला आहे करन, की यु नो आमच्या जेव्हा स्टुडिओला गप्पा झाला तेव्हा बाबांचा विषय काढतास घरच्यांचा विषय काढतास तिचे डोळे पाणावले होते त्यामुळे करिअर सांभाळून आपलं घर सांभाळणं हे जे हे काही यामध्ये दाखवण्यात येणार आहे तर करिअर ओरिएंटेड पण आहेस तू आणि तशीच आहेस तर तुला खूप खूप शुभेच्छा आणि बाप रे आता हिच्याबद्दल मी काय बोलू म्हणजे जिच्या प्रेमात कोण नाही आहे तिच्या पहिल्या मालिकेपासून आपण तिच्यावर प्रेम करतो आणि खर तर ह्या ची स्टोरी बघा ना की लग्नानंतर होईल प्रेम लग्नानंतर हळूहळू ते रिलेशन उलगडणार आहे लग्नानंतर ते प्रेम होत नाही आणि जिने मुळातच तिचं प्रेम लग्नानंतर आहे अशी अतिशय गोड ऍक्ट्रेस लुणा दुसानी चार वर्षानंतर कमबॅक करते तुझं खूप खूप स्वागत आणि तुला खूप खूप शुभेच्छा म्हणाल काय सांगशील आज नो ह्या मालिकेबद्दल आणि तुझ्या कमबॅक बद्दल हॅलो थँक्यू थँक्यू सो मच इतकं छान माझी ओळख करून दिली त्याबद्दल आणि आधी तर सगळ्यांचेच मनापासून आभार माझ्यासाठी काय म्हणू हा सगळा एक जॅकपॉट लागला आहे <laughs> कारण की चार वर्षानंतर मी आले आणि मला असं वाटलं होतं की मला आता पुन्हा सुरुवातीपासून सगळ्या गोष्टी करायला लागतील पण मला इतक्या छान चॅनलवर इतक्या उत्तम प्रोडक्शन हाऊसमध्ये इतक्या उत्तम विषयाची मालिका मिळाली तर मला असं वाटतं की हा दुग्ध शर्करा योग म्हणायला लागेल कारण प्रेक्षकांचाही त्याला उत्तम प्रतिसाद मिळतो आहे सो हे सगळंच खूप छान जुळून आलं आणि मी खूप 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 खुश आहे खूप छान आमची टीम आहे आणि आमची आमच्या मालिकेचा विषयही जरा वेगळा आहे नेहमीच्या सासूसून सुनेतल्या तंट्यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आम्ही या मालिकेतून करतोय दोन बहिणी दोन भाऊ आणि एका घटनेनी त्यांचं एका घटनेने त्यांचं सगळं आयुष्य बदलून जातं सो त्यांच्या नात्यातली ही गोष्ट आहे लग्न होतं आणि लग्नानंतर त्यांचं प्रेम होतं की नाही ते कसं बोलतं यावर भाष्य करणारी आमची मालिका आहे आजपर्यंत मी जे के काही केलं आहे त्यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न या मालिकेतनं मी करते आहे ह्या गोष्टीतनं मी करते आहे नंदिनी मोहिते पाटील नावाचं माझं कॅरेक्टर आहे अर्थात समजूतदार आहे सगळ्यांना समजून घेणारी सगळ्यांना काय म्हणू आधार देणारी पण वेळ आली तर आपली मतं परखडपणे मांडणारी सुद्धा अशी ती मुलगी आहे आई वडिलांचा शब्द प्रमाण आहे तिच्यासाठी आणि त्यांचा मान राखण्यासाठी कुठल्याही कराला ती जाऊ शकते अशी ती मुलगी आहे आणि या तिच्या या स्वभावामुळे सुद्धा तिच्या आयुष्यात बऱ्याच घटना घडतात त्या कशा आणि त्या कशा घडतात आणि त्याचे इतरांवर कसे परिणाम होतात हे या मालिकेतनं बघायला मिळेल आणि मी स्टार प्रवाहाची खूप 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 आभारी आहे माझ्यासाठी स्टार प्रवाह हो म्हणजे मी पहिल्यांदाच ह्या चॅनलवर काम करते खूपदा संधी आली पण ते होऊ नाही शकलं पण ह्या मालिकेतून मी स्टार प्रवाहावर का काम करते आणि सगळेजण म्हणतात की नवीन आहे चॅनल नवीन आहेत लोक पण मला असं कधीच वाटलं नाही मी कधी त्या प्रवाहाचा आणि परिवाराचा भाग झाले मला सुद्धा कळलं नाही इतके उत्तम ई पी आहेत अभिजित सर आणि मधुरा मॅम <laughs> आणि प्रोडक्शन हाऊस बद्दल सांगायचं झालं तर हे माझं दुसरं घर आहे असं म्हटलं तरी चालेल कारण की मी तेवढी कम्फर्टेबल आहे सगळ्यांबरोबर आणि खूप छान आमचं खेळीमेळीचं वातावरण असतं सेटवर सुद्धा सो so, तसंच त्यामुळेच मला वाटतं आमचं कामही छान होत आहे आणि प्रेक्षकांनाही ते आवडतं आहे आणि ते असंच आवडत राहो आणि ऑफकोर्स सतीश सर थँक्यू सो मच थँक्यू सो मच थँक्यू आमच्या मालिकेवर असंच भरभरून बर प्रेम करा आणि उत्तम प्रतिसाद द्या आणि आय होप आमची मालिका तुम्हाला सगळ्यांना खूप खूप आवडेल थँक्यू सर नक्कीच नक्कीच समृणाथ तू बोललीस ते अगदी खरं आहे की यु नो एक फॅमिली सेटवर बनते आणि मला वाटतं हा मीडिया परिवार जो आहे ती देखील आपली एक एक्सटेंडेड फॅमिली आहे जी कायम यु नो हे मालिकेचं मोठ धरून ते लोकांच्या मनापर्यंत पोहोचवतो त्यामुळे त्यांच्यासाठी पण एकदा तुम्हा सगळ्यांना विनंती करेल की जोरदार टाळ्या ते आज तेवढ्यासाठी म्हणून इकडे आलेत आणि अर्थात स्टार प्रवाह कायम नो एक स्पेशल ट्रीटमेंट देत असतं मीडियाला त्यामुळे देखील आमचं खूप प्रेम आहे या वाहिनीवर आणि आता आपण दुसऱ्या मालिकेबद्दल बोलणार आहोत पण तत्पूर्वी आपण ह्या मालिकेचे प्रोमोज बघणार आहोत तर मी विनंती करेल की तुम्ही स्टेजवरून थोडं खाली या बाजूला या म्हणजे मग आपण प्रोमो दाखवू शकतो